नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विश्राम वैद्य आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारत पाकिस्तान राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांमध्ये केवळ दहशतवादावरच चर्चा होऊ शकते, भारताचं ठाम प्रतिपादन. चर्चेत काश्मीर मुद्द्याचा अंतर्भाव करण्याचा आणि हुरियतशी चर्चा करण्याचा पाकिस्तानचा हेका, चर्चेवर अनिश्चिततेचं सावट. पाकिस्तानकडून युद्धबंदी कराराचं उल्लंघन सुरूच, पूंछ जिल्ह्यात आज सकाळी पुन्हा गोळीबार. कुख्यात दाऊद इब्राहिम कराचीतच आश्रयाला असल्याचं ताज्या पुराव्यांवरून स्पष्ट होत असल्याची केंद्रीय गृहमंत्र्यांची माहिती. कांद्याचं किमान निर्यात मूल्य दोनशे पंच्याहत्तर अमेरिकी डॉलरनं वाढवण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. लासलगाव बाजारपेठेत कांदा प्रति किलो त्रेसष्ट रुपयांवर. सिन्सिनाटी खुल्या टेनिस स्पर्धेत सानिया मार्टिना हिंगिसची जोडी उपांत्य फेरीत दाखल. आणि कोलंबो क्रिकेट कसोटीत तिसऱ्या दिवशी भारताची श्रीलंकेवर एकशे सत्तावन्न धावांची आघाडी. आणि आता सविस्तर वृत्त. भारत पाकिस्तान यांच्या दरम्यानच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार बैठकीबाबतची अनिश्चितता अद्याप कायम आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी आज नवी दिल्लीत वार्ताहर परिषद घेऊन भारताची भूमिका स्पष्ट केली. या दोन देशांमध्ये केवळ दहशतवादाच्या मुद्द्यावरच चर्चा होऊ शकते. पाकिस्ताननं सिमला करार तसंच उफा निवेदनातल्या कलमांच्या कक्षेतच राहावं. भारत पाकिस्तान या दोन पक्षांव्यतिरिक्त हुरियतसारखा तिसरा पक्ष या चर्चेत सामील होऊ शकत नाही हे पाकिस्ताननं लक्षात ठेवावं, असं स्वराज यांनी पाकिस्तानला सुनावलं. पाकिस्तानचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार सरताज अझीज आणि भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवल यांच्यात येत्या सोमवारी होऊ घातलेल्या चर्चेसाठी भारतानं कोणतीही पूर्वअट घातलेली नाही, असंही स्वराज यांनी स्पष्ट केलं. रशियातल्या उफा इथं उभय देशांच्या पंतप्रधानांच्या बैठकीत दहशतवादाच्या मुद्द्यावर चर्चा होईल असं ठरलं होतं. मात्र पाकिस्तान काश्मीर मुद्द्याची मागणी रेटत आहे. दहशतवाद आणि हिंसा थांबल्याशिवाय या मुद्द्यावर चर्चा होणार नाही, असं स्वराज यांनी ठणकावलं. पाकिस्ताननं आज रात्रीपर्यंत चर्चेबाबतची आपली संमती कळवावी, असंही त्या म्हणाल्या. दरम्यान काश्मीर मुद्दा उफा कार्यक्रम पत्रिकेत समाविष्ट नव्हता हे भारताचं म्हणणं चुकीचं आहे, असं अझीज यांनी आज दुपारी इस्लामाबाद इथं घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांच्या बैठकीच्या पार्श्वभूमीवर दिल्लीत आलेला फुटीरतावादी नेता शबीर शाह याला अन्य दोघांसह आज दिल्ली विमानतळावरून पोलिसांनी ताब्यात घेतलं.
पाकिस्तानी सैन्याकडून जम्मू काश्मीरमध्ये युद्धबंदी कराराचं उल्लंघन सुरूच आहे. पूंछ जिल्ह्यातल्या शहापूर केरनी इथं पाकिस्ताननं आज प्रत्यक्ष नियंत्रण रेषेपाशी युद्धबंदी कराराचं उल्लंघन केलं. आज सकाळी नऊ वाजून वीस मिनिटांच्या सुमाराला पाकिस्तानी सैन्यानं गोळीबार सुरू केला. भारतीय लष्करानंही त्याला चोख प्रत्युत्तर दिलं. मुंबईत झालेल्या एकोणीसशे त्र्याण्णवच्या साखळी बॉम्बस्फोटातला मुख्य सूत्रधार दाऊद इब्राहिम पाकिस्तानात असल्याचे ताजे पुरावे समोर आले आहेत. दाऊदची ताजी छायाचित्र भारतीय गुप्तचर यंत्रणेच्या हाती सापडली असून त्यानं पाकिस्तानात आश्रय घेतला असल्याचं त्यावरून स्पष्ट झालं आहे. इंग्रजी वृत्तपत्र हिंदुस्थान टाइम्समध्ये प्रकाशित झालेले दाऊदचे फोटो आणि अन्य पुरावे यातून दाऊद आपल्या संपूर्ण कुटुंबासह कराचीत असल्याचं स्पष्ट झालं आहे. कराचीतल्या दाऊदच्या तीन ठिकाणांचाही खुलासा झाला असून त्याच्याकडे तीन पासपोर्ट असल्याचं सांगण्यात येत आहे. दाऊदच्या पत्नीच्या फोनच्या बिलावरून ही माहिती समोर आली आहे. दाऊद पाकिस्तानात आपली ठिकाणं बदलत असला तरी तो पाकिस्तानातच कायमचा वास्तव्याला आहे असं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी म्हटलं आहे. लखनौ इथं ते आज पत्रकारांशी बोलत होते. केंद्र सरकारनं कांद्याचं किमान निर्यात मूल्य प्रतिटन दोनशे पंच्याहत्तर अमेरिकी डॉलरनं वाढवायचा निर्णय आज जाहीर केला. किरकोळ बाजारात ऐंशी रुपये प्रति किलोला जाऊन पोहोचलेले कांद्याचे भाव नियंत्रणात ठेवण्यासाठी देशांतर्गत बाजारांमध्ये पुरवठा वाढावा या दृष्टीनं हा निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे सध्या चारशे पंचवीस डॉलरवर असलेलं कांद्याचं किमान निर्यात मूल्य आता सातशे डॉलर प्रतिटन होणार आहे. केंद्रीय ग्राहक व्यवहार मंत्रालयानं आज यासंबंधात एक निवेदन जारी केलं. लहरी हवामानाचा फटका बसल्यानं देशात कांद्याचं पुरेसं उत्पादन झालेलं नाही. आवक कमी झाल्यानं किमती वाढत आहेत. केंद्र सरकार परिस्थितीवर बारीक लक्ष ठेवून आहे. त्यादृष्टीनं दहा हजार टन कांद्याच्या आयातीसाठी मागवलेल्या निविदा येत्या सत्तावीस तारखेला उघडल्या जाणार आहेत, अशी माहिती या निवेदनात देण्यात आली आहे. दरम्यान आशियातली सर्वात मोठी कांदा बाजारपेठ असणाऱ्या लासलगाव इथं आज कांद्याचे घाऊक भाव त्रेसष्ट रुपये प्रति किलोवर पोहोचले. शहरांमधली अंतर्गत वाहतूक व्यवस्था नजीकच्या काळात पूर्णपणे विजेवर कार्यरत करून स्वस्त आणि प्रदूषणमुक्त करण्यात येईल, असं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे. Symbiosis Centre for Management and Human Resource Development या संस्थेनं आज पुण्यात आयोजित केलेल्या व्याख्यानमालेत ते बोलत होते. स्मार्ट शहरं या विषयावर त्यांनी आपले विचार व्यक्त केले. विकास आणि समृद्धीसाठी रस्ते विकास, चांगली वाहतूक आणि पायाभूत सुविधा अत्यावश्यक असल्याचं ते म्हणाले. ग्रामीण भारत सुधारणांपासून वंचित राहिला असून सुधारणांचं विकेंद्रीकरण करणं गरजेचं असल्याचं मत गडकरी यांनी यावेळी व्यक्त केलं. निम्न वर्धा प्रकल्प पूर्ण करताना प्रत्यक्ष सहासष्ट हजार हेक्टर सिंचन क्षमता निर्माण करणं हे मूळ उद्दिष्ट ठेवून येत्या तीन वर्षात कालबद्ध कार्यक्रमानुसार प्रकल्प पूर्ण करण्यात येईल. तसंच पुनर्वसनासह प्रकल्पाचं अपूर्ण काम पूर्ण करण्यासाठी आवश्यकतेनुसार निधी उपलब्ध करून देण्यात येईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज वर्धा इथं दिली.
आर्वी तालुक्यातल्या निम्न वर्धा सिंचन प्रकल्पाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज भेट दिली. या प्रकल्पामुळे बाधित क्षेत्र मोठ्या प्रमाणात असल्यामुळे शेतीचं नुकसान टाळण्यासाठी मुख्य अभियंत्यांना या प्रकल्पाच्या बाधित क्षेत्राचा नव्यानं अभ्यास करून दोन महिन्यात उपाययोजनेबाबत अहवाल सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. बुलडाणा जिल्ह्यातल्या शेगावच्या विकास आराखड्याचा वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आज शेगाव इथं आढावा घेतला. शेगाव इथल्या विकास कामांची पाहणी करत अपूर्ण कामं वेळेत पूर्ण करावीत असे आदेश मुनगंटीवार यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले. राज्याच्या आर्थिक उत्पन्नामध्ये वाढ करण्यासाठी उपाययोजना आखल्या जात असून येत्या चार वर्षात हा पैसा जनहितार्थ खर्च करण्यात येईल असं मुनगंटीवार यावेळी म्हणाले. महाराष्ट्रात पुरोगामी चळवळीमध्ये युवकांनी सहभागी होऊन समाजसुधारकांचा वारसा पुढे नेण्याची गरज असल्याचं प्रतिपादन डॉक्टर सुरेश माने यांनी आज नागपूर इथं केलं. पाचव्या आंबेडकरी युवा संमेलनामध्ये ते बोलत होते. फुले शाहू आंबेडकरांच्या संघर्षामुळे आजच्या युवकांना विकासाची वाट मोकळी झाली, त्यांच्या कार्याचा वारसा युवकांनी पुढे नेला पाहिजे असंही माने म्हणाले. यावेळी डॉक्टर आंबेडकर विचारधारा विभागाचे प्रमुख डॉक्टर प्रदीप आगलावे, माजी सनदी अधिकारी किशोर गजभिये, सर्वजित बनसोडे आदी जणांनी आपले विचार मांडले. तुती लागवड आणि त्या माध्यमातून रेशीम उद्योग उभारणीवर रेशीम संचालनालयानं भर दिला असून त्यांच्या या प्रयत्नांना अकोला जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे.
अकोला जिल्ह्यात तेल्हार, आकोट, मूर्तिजापूर, बाळापूर या तालुक्यांमध्ये रेशीम उद्योगाला चालना देण्यासाठी शेतकऱ्यांचे समूह गट तयार करण्यात आले आहेत. या भागात घेण्यात येणाऱ्या कापूस आणि सोयाबीन पिकांच्या तुलनेत तुती लागवडींना कमी पाणी लागतं, त्यामुळे शेतकऱ्यांना ही लागवड सोयीस्कर वाटत आहे. त्यामुळे अनेक शेतकरी बचत गट पुढे येत आहेत. या रेशीम उद्योग व्यवस्थेला चालना देण्यासाठी इथल्या महिला बचत गटाची साथ मिळत आहे. तर या तालुक्यातल्या बारलिंगा गावातल्या पंचवीस शेतकऱ्यांनी तुती लागवड केली असून हे गाव तुती लागवडीचे गाव म्हणून ओळखलं जात आहे.
मागच्या वर्षी समजा मी एकट्याच लागवड साधवली गावात आमच्या पूर्ण, आणि त्यावेळेस आमचं उत्पन्न दिसल्यानंतर त्यावेळेस वीस पंचवीस शेतकरी आमच्या गावात तयार झाले लागवडीसाठी. आणि असं आशा वाटते आता की बुवा आमच्या इथं एक रेशीम उद्योग म्हणूनच गाव प्रकट होईल.
जिल्ह्यात तुती लागवड क्षेत्र वाढवण्यासाठी जिल्हा रेशीम उद्योगाचे विकास अधिकारी आणि प्रकल्प अधिकारी यांच्यासह अनेक जणांचं मोलाचं मार्गदर्शन मिळत आहे.
अकोला जिल्ह्यासाठी दोनशे चाळीस एकरचा लक्ष्यांक दिला होता.
त्यानुसार कर्मचाऱ्यांना समूहामध्ये लागवड करण्याचं मार्गदर्शन करण्यात आलं आणि त्याप्रमाणे त्यांनी आम्ही पाच सहा समूह निवडले आहेत जिल्ह्यामध्ये आणि त्या सहा समूहामध्ये आमचं सर्वेक्षण झालेलं आहे एकशे छप्पन एकरचं आणि प्रत्येक समूहामध्ये आमची जवळपास एकूण लागवड झालेली आहे.
हे जे मोठं पान असते ना, याच्यामध्ये कसं भरपूर रस असतो, प्रथिने भरपूर असतात. त्यामुळे तुम्ही जेवढं चांगलं खासाल तेवढी अळीचं खाद्य म्हणूनच हे येईल ना. तेवढी आपली जी अळी आहे ती चांगली हेल्दी बनेल. जेवढी अळी हेल्दी बनेल तेवढा आपला कोश सुद्धा हेल्दी बनेल.
या तुती लागवडीमुळे शेतकऱ्यांच्या हाताला काम मिळत असून त्यांना याचा चांगला फायदाही होत आहे. त्यामुळे इथला शेतकरी आनंदित आहे.
सिन्सिनाटी खुल्या टेनिस स्पर्धेत भारताच्या सानिया मिर्झानं स्वित्झर्लंडच्या मार्टिना हिंगिसच्या साथीनं महिला दुहेरीची उपांत्य फेरी गाठली आहे. त्यांनी उपांत्यपूर्व फेरीत ख्रिस्तिना आणि कोकोच्या जोडीला सहा चार सहा एक असं पराभूत केलं. उपांत्य फेरीत सानिया मार्टिना जोडीचा सामना तैपेईच्या हाओ चिंग चान आणि युंग जान चान या जोडीशी होणार आहे. या स्पर्धेत भारताकडून फक्त सानियाचंच आव्हान शिल्लक आहे. उपांत्यपूर्व सामन्यात बोपण्णा आणि पेसला आपापल्या जोडीदारांसह पराभव पत्करावा लागला. आणि आता क्रिकेट. कोलंबो इथं सुरू असलेल्या दुसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यात आज तिसऱ्या दिवसाखेर भारतानं श्रीलंकेवर एकशे सत्तावन्न धावांची आघाडी घेतली आहे. श्रीलंकेचा पहिला डाव भारतानं तीनशे सहा धावात गुंडाळला. श्रीलंकेतर्फे मॅथ्यूजनं एकशे दोन धावांची खेळी केली. थिरिमानेनं बासष्ट धावा केल्या. भारतातर्फे अमित मिश्रानं त्रेचाळीस धावात चार गडी टिपले. आजच्या दिवसाचा खेळ संपला तेव्हा दुसऱ्या डावात भारताच्या एक बाद सत्तर धावा झाल्या होत्या. पहिल्या डावात शतकी खेळी करणारा राहुल आज अवघ्या दोन धावांवर बाद झाला. हवामान. गेल्या चोवीस तासात कोकणात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यासह विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस झाला. येत्या छत्तीस तासात कोकणात बऱ्याच ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यासह विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल बत्तीस आणि किमान चोवीस, नागपूर तेहतीस आणि तेवीस, पुणे तीस आणि बावीस, औरंगाबाद एकतीस आणि बावीस, नाशिक एकोणतीस आणि एकवीस, कोल्हापूर सत्तावीस आणि बावीस, रत्नागिरी तीस आणि पंचवीस, सोलापूर चौतीस आणि तेवीस आणि अमरावती कमाल तापमान एकतीस आणि किमान बावीस अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. भारत पाकिस्तान राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांमध्ये केवळ दहशतवादावरच चर्चा होऊ शकते, भारताचं ठाम प्रतिपादन.
चर्चेत काश्मीर मुद्द्याचा अंतर्भाव करण्याचा आणि हुरियतशी चर्चा करण्याचा पाकिस्तानचा हेका, चर्चेवर अनिश्चिततेचं सावट. पाकिस्तानकडून युद्धबंदी कराराचं उल्लंघन सुरूच, पूंछ जिल्ह्यात आज सकाळी पुन्हा गोळीबार. कुख्यात दाऊद इब्राहिम कराचीतच आश्रयाला असल्याचं ताज्या पुराव्यांवरून स्पष्ट होत असल्याची केंद्रीय गृहमंत्र्यांची माहिती. कांद्याचं किमान निर्यात मूल्य दोनशे पंच्याहत्तर अमेरिकी डॉलरनं वाढवण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. लासलगाव बाजारपेठेत कांदा प्रतिकिलो त्रेसष्ट रुपयांवर. सिन्सिनाटी खुल्या टेनिस स्पर्धेत सानिया मार्टिना हिंगिसची जोडी उपांत्य फेरीत दाखल. आणि कोलंबो क्रिकेट कसोटीत तिसऱ्या दिवशी भारताची श्रीलंकेवर एकशे सत्तावन्न धावांची आघाडी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. प्रशांत महासागरातल्या चौदा द्वीप देशांच्या प्रमुखांची भारत प्रशांत द्वीप सहकार्य परिषद काल जयपूर इथं संपन्न झाली. या परिषदेच्या पार्श्वभूमीवर प्रशांत क्षेत्रातले देश आणि भारत यांच्यातले परस्पर संबंध तसंच उभयपक्षी विविध क्षेत्रातल्या सहकार्याच्या शक्यता याविषयी चर्चा करण्यासाठी मुंबई विद्यापीठाच्या युरेशियन अभ्यास केंद्राचे संचालक डॉक्टर संजय देशपांडे यांना आज साडेनऊच्या बातम्यांमध्ये निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री साडेनऊ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.